ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरितालिका व्रत कसे करावे, कोणते नियम पाळावेत, कोणत्या चुका करू नयेत, हे व्रत कसे करावे, हरितालिकेचा उपवास कसा करावा, या उपवासाला काय खावे, काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, कोणता पदार्थ खाऊन उपवास सोडावा, तसेच ज्या स्त्रियांना मासिक धर्म किंवा सूतक असेल तर त्यांनी हे व्रत करावे का, तसेच हे व्रत करत असताना काही गोष्टींची काळजीही घ्यावी लागते, काही नियमांचं पालनसुद्धा करावं लागतं, त्यामुळे आपल्याला या व्रताचं पूर्ण फळ मिळू शकतं. तर अशी हरितालिकेच्या व्रताची संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. हरतालिका व्रत भगवान शंकर आणि माता पार्वतीला समर्पित आहे. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी तिची सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून पार्वतीला हरितालिका असे म्हणतात. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरितालिका व्रत केले जाते. तर यावर्षी शुक्रवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हरितालिकेचे व्रत केले जाणार आहे. हरितालिकेचे व्रत हे भगवान शंकर आणि माता पार्वतीला समर्पित आहे. हे हरितालिकेचे व्रत कोणीही करू शकतं, जसं की कुमारिका, सौभाग्यवती स्त्रिया. तर हे व्रत सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी आणि सुखसमृद्धीसाठी करत असतात. आणि कुमारिका मुली मनासारखा जोडीदार मिळावा, मनासारखा पती मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात. कारण देवी पार्वतीने भगवान शंकरांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले होते. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शंकर तिच्यासमोर प्रकट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून मुली चांगला वर मिळवण्यासाठी आणि सौभाग्यवती स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी संसारासाठी हे व्रत करत असतात. मात्र हे व्रत करत असताना आपल्याला काही नियमांचे देखील पालन करावं लागतं, तरच आपल्याला या व्रताचं पूर्ण फळ मिळू शकतं. हरितालिकेचा उपवास तुम्ही एकदा जर धरला तर तो परत सोडता येत नाही. एकदा का आपण उपवास धरला तर तो जोपर्यंत आपल्याला शक्य आहे त्या दिवसापर्यंत आपण हा उपवास करावा. हा उपवास निरंतर निर्जळी केला जातो. निर्जळी म्हणजे या दिवशी पाणी देखील पित नाहीत. पण आताच्या पिढीला निर्जळी उपवास करणं शक्य होत नाही, कारण आता पूर्वीसारखे दिवससुद्धा राहिलेले नाहीत. स्त्रियांना भरपूर कामं असतात, नोकरी पण असते, मुलांच्या शाळेची तयारी असते. तसं पूर्वी एवढं काही नव्हतं.
हे व्रत करत असताना माता पार्वतीने जंगलात बसून तपश्चर्या करून फक्त झाडांची पिकलेली पाने खाल्ली होती, पण आपल्याला त्यामधलं काही शक्य होणार नाही. तर त्याहीपेक्षा श्रद्धेला महत्त्व आहे. आपण एखादी गोष्ट मनापासून केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचते. सत्ययुगात त्या सर्व गोष्टी शक्य होत्या, पण आता प्रत्येकालाच आपल्या तब्येतीनुसार हे करणं हे सर्व करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग तुम्ही दूध, फळे घेऊन हा उपवास करू शकता. हरितालिकेचा उपवास आपल्याला संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपवास सोडला जातो. अनेक जण दूध आणि फळे घेऊन उपवास करतात. शक्यतो फलाहार घेऊनच हा उपवास करावा, पण हे सुद्धा सर्वांना जमत नाही. त्यामुळे ज्यांच्या त्यांच्या श्रद्धेनुसार आपल्याला हा उपवास करायचा आहे. अनेक जण महादेवाच्या उपवासाला तिखट मीठ खात नाहीत, तर त्यांनी साबुदाण्याची खीर, रताळ्याची खीर किंवा रताळ्याचे गोड काप असे पदार्थ, गोडाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. शक्य असेल तर फक्त फळे आणि गोड पदार्थाचे सेवन करून तुम्ही हा उपवास करू शकता. गोड पदार्थ पण उपवासाचेच असावेत, मात्र या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. अनेक ठिकाणी महादेवाचा जो उपवास असतो, म्हणजेच महाशिवरात्री असेल, श्रावणातील सोमवार असतील किंवा हरितालिका व्रत असेल, अशा प्रकारच्या महादेवाच्या उपवासाला अनेक ठिकाणी भगर खाल्ली जात नाही. त्यामुळे या दिवशी शक्यतो भगर खाऊ नका. याऐवजी तुम्ही सुकामेवा, खजूर, फळे, फळांचे ज्यूस, नारळ पाणी या सर्व पदार्थांचे तुम्ही सेवन करू शकता. पण हा उपवास दिवसभर आणि रात्रभर करायचा असतो, त्यामुळे अनेकांना तेवढंही सहन होत नाही. तर तुम्हाला काहीतरी पोटभरीचं खायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरीही चालेल. तर या दिवशी मनोभावे महादेवाची पूजा करायची आहे, आराधना करायची आहे आणि मग पूजा झाल्यानंतर तुम्ही काही वेळाने साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरीही चालेल. प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत ही वेगवेगळी असू शकते. तुमच्या भागामध्ये जशा पद्धतीने हा उपवास केला जातो त्यानुसार तुम्ही हा उपवास करू शकता. फक्त या दिवशी आपल्याला जे काही पण खायचं असेल तर ते हरितालिकेची पूजा झाल्यानंतर मग आपल्याला खायचं आहे. तर या दिवशी अनेक स्त्रिया सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत कठोर उपवास करतात. या काळात अन्न आणि पाणीसुद्धा वर्ज्य करतात किंवा काही जण फळे, सुकामेवा असे सात्विक पदार्थ खाऊनच हा उपवास करतात. पण या दिवशी आपल्याला तामसी पदार्थाचे सेवन हे पूर्णपणे टाळायचे आहे. म्हणजेच कांदा, लसूण, त्याचबरोबर मांसाहार या दिवशी करण्यास सक्त मनाई आहे. व्रत करण्याच्या एक दिवस आधीपासूनच आपल्याला हे तामसिक भोजन करणे टाळायचे आहे. तसेच हे व्रत करत असताना आपलं घर संपूर्ण स्वच्छ असावं, घराची साफसफाई केलेली असावी, कारण हे व्रत दरवर्षी विधिपूर्वक करण्याचा नियम आहे. हरितालिकेचे व्रत हे फार उशिरा करू नये, म्हणजे तुम्ही जी काही पूजा करणार असाल तर ती जास्त उशिरा मांडू नये. तर या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून स्वच्छ स्नान करून व्रताला सुरुवात करावी.
शक्यतो हे व्रत निर्जळी करण्याला जास्त महत्त्व आहे. कठोर व्रत करणारे या दिवशी पाणी देखील पित नाहीत, परंतु शरीराला सहन होत नसल्यास किंवा आजारी व्यक्ती, गर्भवती स्त्रिया यांनी आपापल्या गरजेप्रमाणे हे व्रत करू शकता. ज्यांची लहान मुलं असतील किंवा ज्या स्त्रिया गर्भवती असतील तर त्यांनी खाऊन पण हा उपवास केला तरीही चालू शकतो. त्यांच्यासाठी कुठलाही नियम नाही. शेवटी भाव आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. तसेच या व्रतादरम्यान ज्या स्त्रियांना मासिक धर्म चालू आहे किंवा ज्यांना सूतक पडलं असेल तर त्यांनी उपवास जरूर करावा. मात्र या दिवशी व्रताची मांडणी किंवा पूजा करू नये. तसेच या दिवशी हरितालिकेची कथा नक्की ऐकावी. मग ती तुम्ही मोबाईलवर ऐकू शकता किंवा कोणी वाचत असेल तर त्यांच्याकडूनही ऐकली तरीही चालेल. हरितालिकेची नुसती कथा जरी तुम्ही ऐकली तर तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळतं असं म्हणतात. तर या दिवशी व्रत करणाऱ्यांनी क्रोध, थट्टा, वायफळ बडबड, कोणाचाही अपमान होईल असे वागू नये. या व्रतादरम्यान ईर्ष्या, राग, क्रोधापासून दूर राहावे असे सांगितले आहे. तसेच या दिवशी आपण कोणालाही अपशब्द बोलू नये, शिव्याशाप देऊ नये, कोणाचाही अपमान करू नये, आपल्या मुखाने वाईट बोलू नये, कोणाचे मन दुखावले जाईल असे वागू नये. तसं तर वयस्कर लोकांचा कधीच अपमान करू नये, परंतु या दिवशी चुकून देखील वडीलधाऱ्यांना अपशब्द बोलू नये, त्यांचे मन दुखावेल असे शब्द तोंडातून बाहेर काढू नयेत. हे व्रत करणाऱ्यांनी रात्री जागरण करून भजन कीर्तन करावे. तर आपण हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असलेल्या या व्रतादरम्यान म्हणजेच या दिवशी आपल्या नवऱ्याशी, पतीशी भांडण, वादविवाद करणे टाळावे. असे छोटे छोटे नियम तरी आपण या दिवशी अवश्य पाळावेत. जर आपलं आचरण सात्विक आणि शुद्ध असेल तर आपल्याला या व्रताचे नक्कीच फळ मिळेल. हरितालिकेची पूजा करत असताना सर्वात प्रथम गणेशाची पूजा करायची आहे. असं मानलं जातं की प्रथम गणेश पूजन जर आपण केलं तर कोणत्याही अडथळ्याशिवाय आपली पूजा पूर्ण होते, कारण गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे कोणतेही विघ्न ते आपल्या पूजेमध्ये येऊ देत नाहीत. त्यामुळे आपली पूजा ही चांगली होते, व्रत पूर्ण होते. त्याचबरोबर महिलांनी या व्रतादरम्यान काही कामं करणं टाळायचं आहे. तर या दिवशी आपल्याला काळे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाहीत. पूजेमध्ये काळे कपडे घालणं चांगलं मानलं जात नाही. ही पूजा भगवान शंकरांना समर्पित आहे, त्यामुळे या उलट तुम्ही जर पांढरे शुभ्र वस्त्र घातलं तर तुम्हाला या व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. पांढरा रंग हा भगवान शंकरांना अतिप्रिय आहे आणि जरी तुम्हाला पांढरे वस्त्र घालायचे नसतील मग तुम्ही त्यामध्ये लाल, पिवळ्या, हिरव्या रंगाचे कपडे सुद्धा घालू शकता. हे व्रत करणाऱ्या महिलांनी क्रोध आणि रागापासून दूर राहावे, आपल्या भावनावर संयम ठेवावा, अशा गोष्टीचे आपण पालन नक्की करावे.
हरितालिकेचा उपवास हा दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. त्यानंतर काही ठिकाणी दूध आणि कानवल्याचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी दूध साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. जर तुम्ही कानवल्याचा नैवेद्य दाखवला असेल तर काही वेळानंतर आपल्याला हाच प्रसाद रूपी खाऊन तुम्हाला उपवास सोडायचा आहे. आणि या दिवशी गणेश चतुर्थी असते तर काही जण गणपतीची स्थापना झाल्याशिवाय सुद्धा उपवास सोडत नाहीत. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. गणपती बाप्पांना तुम्ही जे काही नैवेद्यासाठी बनवले असेल, मोदक असतील किंवा लाडवाचा लाडू बनवले असतील तर त्यांचा देखील नैवेद्य आपण गणपती बाप्पांना दाखवून मग तोच आपण प्रसादरूपी खाऊन त्याने देखील उपवास सोडू शकतो. फक्त सात्विकच पदार्थ खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. मग त्यामध्ये तुम्ही वरण भात, भाजी पोळी, मोदक अशा प्रकारचे पदार्थ असले तरीही चालतील किंवा मग सात्विक भोजन करून सुद्धा तुम्ही उपवास सोडू शकता. मात्र उपवास सोडताना आपल्याला शिळे अन्न, आंबट पदार्थ, उष्टे अन्न, तामसिक अन्न ग्रहण करून उपवास सोडायचा नाही. जर असे केले तर तुमचे व्रत अपूर्ण राहील. त्यामुळे सात्विक भोजनाचा आस्वाद घेऊनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे किंवा एखादा दुसरा गोड पदार्थ खाऊन तुम्ही हा उपवास सोडू शकता. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरितालिकेच्या व्रताची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंटद्वारे सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे मला नक्की विचारा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.